मी डॉक्टरांना पहिल्यांदा बघतोय, पण त्यांचं नाव मी बऱ्याच वेळा ऐकलं आहे. आमच्या अनिशच्या मीटिंगमध्ये त्यांचं नाव मी बऱ्याचदा ऐकलं आहे. I am so fortunate की मला त्यांची ओळख करण्याचा ची ऑपॉर्च्युनिटी मिळाली. Dr. Deshpande अर्थात गोरेगावला नवीन नाहीत. त्यांनी KEM हॉस्पिटलच्या मेडिकल कॉलेजमधून त्यांची पदवी व पदव्युत्तर शिक्षण घेतलं. सायकोलॉजिकल मेडिसिनच्या पदव्युत्तर अभ्यासक्रमात ते मुंबई विद्यापीठात पहिले आले, प्रथम आले. विलेपार्ले पूर्व येथे त्यांची प्रॅक्टिस आहे. ते मानसोपचार तज्ज्ञ आहेत. पार्ल्यात ते CM hearts नावाने एक संस्था चालवतात. मानसिक अस्वास्थ्यावर ट्रीटमेंट ही संस्था करतेच. त्या अस्वस्थ, मानसिकरित्या अस्वस्थ असलेल्या लोकांना सपोर्ट करते. त्याशिवाय एक त्याच्या पुढे जाऊन म्हणजे ही संस्था विविध वेगवेगळ्या संस्थांबरोबर आणि समुदायांबरोबर एकत्रित काम करून मानसिक आरोग्याचा पुरस्कार करते व मानसिक रोग व औषधोपचार यांच्याशी निगडीत जो कलंक समाज लावत असतो त्या कलंकाला धुवून काढण्याचा प्रयत्न ही संस्था करते. अनेक भारतीय व आंतरराष्ट्रीय कॉन्फरन्सेसमध्ये डॉक्टरांना वक्ता म्हणून बोलावले जाते. अनेक संस्थांचे ते फाउंडर मेंबर आहेत. चाइल्ड सायकियाट्री सेंटर इथे केशव गोरे स्मारक ट्रस्टमध्ये चालते, त्याचे ते फाउंडर डायरेक्टर आहेत. मौज नावाचा एक कार्यक्रम ते शाळांमध्ये राबवतात. मुलांचे समुपदेशन करणे, आत्महत्या रोखण्यासाठी प्रोटोकॉल्स बनवणे, अँटी बुलिंग म्हणजे मुलांमध्ये जी गुंडगिरी चालते त्याबद्दल प्रबोधन आणि समुपदेशन, स्क्रीनचा जबाबदारीने वापर व व्यसनांबद्दल जागरूकता करण्याचं काम मौज करते. असे अनेक अनेक प्रोग्राम्स आहेत जिथे डॉक्टर कार्यरत आहेत. डी ॲडिक्शन कनेक्ट हा रोटरी ग्रुपच्या व्यसनमुक्तीचा कार्यक्रम आहे. तेथे डॉक्टर आयडिएटर म्हणजे आयडिया देणारे व प्रोग्राम इन्चार्ज आहेत. समर्पण रिहॅबिलिटेशन सर्व्हिसेसमध्ये ते कन्सल्टंट सायकॅट्रिस्ट आहेत. त्यांची CM hearts ही जी संस्था आहे, जी मी मगाशी ज्याच्याबद्दल मी मगाशी बोललो, ती Indira Gandhi Institute of Development and Research, हा Indira Gandhi Institute of Development Research ही जी गोरेगाव ईस्टला मध्ये कॅम्पस आहे या संस्थेचं, तेथे कॅम्पस असिस्टन्स प्रोग्राम चालवते. तिकडे विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी campus visits, workshops, training programs केले जातात.
याशिवाय एक महत्त्वाचा समुदाय असा असतो ज्याला मानसिक समर्थनाची गरज मोठ्या प्रमाणात भासते, तो म्हणजे कॉर्पोरेट. 2010 ते 19मध्ये त्यांनी लार्सन अँड टुब्रोमध्ये work life balance, retirement planning या विषयांवर तेथील कर्मचाऱ्यांचे मार्गदर्शन केले. याशिवाय अल्कोहोलिक अनॉनिमस ही जी दारूमुक्तीच्या क्षेत्रात काम करणारी जी नावाजलेली संस्था आहे त्याचे ते ट्रस्टी होते. त्या क्षेत्रातही त्यांचं बरंच काम आहे. बॉम्बे सायकॅट्रिक सोसायटीचे 2015मध्ये ते प्रेसिडेंट म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे. 2011मध्ये सत्यमेव जयतेचा एक शो यायचा आमिर खानचा, जो सगळ्या सर्वांना माहीत आहे. त्याच्यात 2011मध्ये दारूच्या व्यसनावर एक कार्यक्रम झाला होता. त्यामध्ये आमिर खानने डॉक्टरांची मुलाखत घेतली होती. ती मुलाखतही मी पाहिली यूट्यूबवर, म्हणजे ती पाहण्याजोगी आहे. तुम्ही पहा की त्यांनी कसं माणसाला दारूचं व्यसन का लागतं याची जी बायोलॉजिकल कारणं आहेत त्याच्यावर पण त्यांनी ते पण त्यांनी व्यवस्थित एक्सप्लेन केलं आहे. म्हणजे आपल्याला आपला एखाद्या आपण त्याला दारुडा म्हणतो अशा माणसाकडे बघण्याची जी आपला जो दृष्टिकोन असतो तो बदलून जातो. शिवाय दारूमुक्तीसाठी प्रबोधनाचे, जागरूकतेचे कार्यक्रम त्यांनी भारतभर केले आहेत. अगदी चंदीगड ते पोलाची आणि सुरत ते गुवाहाटी असे त्यांनी कार्यक्रम सगळीकडे केले आहेत. शहरांमध्येही केले आहेत आणि ग्रामीण भागांमध्येही केले आहेत. अल्कोहोलिक अनॉनिमससाठी त्यांनी 100हून अधिक प्रेस कॉन्फरन्सेस घेतले आहेत व त्यांचे 100हून अधिक लेख वर्तमानपत्रातून छापून आले आहेत. तर असे हे Dr. Deshpande, त्यांना ऐकण्यासाठी आम्ही सर्व उत्सुक आहोत. Thank you.
Doctor Babasaheb Ambedkar यांनी म्हटलेलं आहे की विद्या ही तलवारीसारखी आहे, ती धारण करण्याच्या म्हणजे त्याच्या हातात ते शस्त्र आहे, त्याच्यावर त्याचा वापर कसा केला जाईल हे अवलंबून असतं.